वाळूज येथील सावता परिषदेच्या वतीनं 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
वाळूज महानगर परिसरातील इयत्ता 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सावता परिषद वाळूजच्या वतीनं महाराणा प्रताप चौक येथे असलेल्या एकमुखी दत्त मंदिर येथे करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याणराव आखाडे तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाडा अध्यक्ष अभिमन्यू उबाळे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर राजू काळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रवीण गाडेकर, संजय आढाव, सुनंदा कुदळे, सुरेखा शिंदे, जयश्री घाडगे, अशोक गोरे, उद्योजक प्रदीप राऊत, शिवानंद झोरे, किशन शिंदे, कारभारी जाधव यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीकृष्ण शिंदे, जयप्रकाश सारंग, ज्ञानेश्वर डाके, कुमार बिरदवडे, सुरेश शिंदे, दिगंबर बनकर, प्रदीप माळी, राजन सोमासे, अरुण जाधव, अशोक समिंद्रे, गणेश पवार यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा प्रवक्ते संतोष उगले यांनी केले, तर सूत्रसंचालन कुमार बिरदवडे यांनी केले आणि आभार ज्ञानेश्वर डाके यांनी मानले.